थार थार गाडी आणि ही रणजित सरांनी गिफ्ट दिलेली इर्टिगा, विठ्ठल नानांना जी गिफ्ट दिली होती इर्टिगा गाडी. अ, वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हा चला चला रणजित सर, खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा. Sarja eight five zero zero ही अ, रात्रीच्या वेळची व्हिडिओ आहे मित्रांनो, बघू शकताय. आता सुंदरने आणि मथुरने गुलाल घेतला विंग मैदानात आणि आता जस्ट सुंदरला इथे बांधलेला आहे. हा आहे आपला हिंदकेसरी सर्जा आणि हा आहे आपला दुसा किंग सुंदर. आत्ता जस्ट गुलाल घेतलेला आहे ना, जस्ट सुंदरला बांधलेला आहे आपला. बघू शकताय मित्रांनो, खूप भारी वाटलं आज अ, सुंदरला गुलाल भेटला, दोन नंबरचा मानकरी झाला. मथुर आणि सुंदर ही जोडी आज अ, महाराष्ट्रभर गाजतोय, फेमस झालेली आहे. मागे दोन बिनजोडच्या शर्यती या जोडीने जिंकल्या होत्या आणि तीन फेरीच्या मैदानात दुसरा नंबर घेतला. हा आहे सुंदर आणि हा आहे हिंदकेसरी सर्जा. खूप भारी वाटते. जस्ट मी रणजित सरांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि ते घरी निघाले फलटणला आणि मी आहे बुध गावातच. खूप भारी वाटलं.